आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Daksh Times24 live. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत 265व्या पानिपत शौर्य दिनी शिवदुर्ग ट्रेकर्सने सजवली दिल्ली वेस. जुन्या ऐतिहासिक वास्तू व वेस संवर्धनासाठी प्रयत्न करू, आमदार विक्रम पाचपुते यांचं आश्वासन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा शहरासह संपूर्ण श्रीगोंदा तालुका ऐतिहासिक पावनखुलांनी पावन व पुलकित झालेला आहे. याच ऐतिहासिक वारशाची उजळणी करत शिवदुर्ग ट्रेकरच्या वतीनं श्रीगोंदा शहरातील पुरातन दिल्ली वेशीमध्ये 265वा पानिपत शौर्य दिन मोठ्या उत्साहात व अभिमानानं साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, श्री संत शेख मोहम्मद महाराज, सरदार महाजी शिंदे, दत्ताजी शिंदे, भाऊसाहेब पेशवे, जानकोजी शिंदे, याचबरोबर रानोजी शिंदे व यशवंतराव पवार यांच्या प्रतिमांचे विधिवत पूजन करण्यात आले. दीप प्रज्वलन व नारळ फोडून कार्यक्रमाचा मंगलमय प्रारंभ करण्यात आला. या ऐतिहासिक प्रसंगी नवनिर्वाचित नगरसेवक मच्छिंद्र शिंदे, संजय खेतमाळीस, बाळासाहेब महाडिक तसेच नगराध्यक्षा सुनीता खेतमाळीस यांनी आपल्या मनोगतातून पानिपतच्या रणभूमीवरील मराठ्यांच्या शौर्याला अभिवादन करत इतिहास जतन करण्याची गरज अधोरेखित केली. यावेळी शिवदुर्ग ट्रेकरच्या वतीनं आमदार विक्रम पाचपुते यांना राज्यस्तरीय दुसरा वारसा वीरश्री पुरस्कार देऊन गौरविण्यात आलं. इतिहास संवर्धनासाठी व धर्मवीर गडाचे संवर्धन करण्याबाबत विधानसभेत आवाज उठल्याबद्दल हा सन्मान देण्यात आल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. दक्ष टाइम्स 24ला बोलताना आमदार विक्रम पाचपुते म्हणाले, पानिपतचा इतिहास हा केवळ पराभवाचा नाही, तर अपार शौर्य, बलिदान व स्वाभिमानाचा आहे. असा इतिहास नव्या पिढीपर्यंत पोहोचविण्याचे कार्य शिवदुर्ग ट्रेकर्स करत आहे, ही निश्चितच कौतुकास्पद बाब आहे.
पानिपत शौर्य दिन हा 265वा साजरा करण्यात आलेला आहे. त्याबद्दल शिवदुर्ग ट्रेकर्सचे मी विशेष असे आभार मानतो, अभिनंदनही व्यक्त करतो. हे पाचवं वर्ष आहे की आपण सातत्याने हा कार्यक्रम पार पाडताय, कारण शेवटी इतिहासाची उजळणी ही अतिशय महत्वाची असते. जितक्या वेळेस उजळणी होईल तितका इतिहास हा प्रबळपणे पुढच्या जी काही पिढी आहे त्याला कळतो आणि तो कळणं अतिशय गरजेचं आहे. आणि याच्यामध्ये इंगळे सर आणि संपूर्णच जे काही आपले पदाधिकारी आहेत, आपलं योगदान हे अतिशय महत्वाचं आहे. या योगदानाबरोबर जी काही त्यांना मदत लागेल, मधल्या काळामध्ये या वेशीसाठी त्यांना जी काही पालिकेकडनं मदत अपेक्षित होती ती राहिली होती. त्यांनी आता जी खंत व्यक्त केली, दुर्दैवाने माझ्याकडे ते उशिरा माहिती आली होती, तोपर्यंत प्रशासक तिथे काय म्हणणार, प्रशासकांच्या काळामध्ये साधारण माझ्या मते 5-6 महिन्यापूर्वी माझी आणि सरांची भेट झाली होती. त्यावेळेस ही चर्चा झाली होती की ज्यावेळेस नवीन बॉडी येईल आपण पाठपुरावा करू, कारण काही बॉडीचे ठराव हे लागणार आहेत, तर ते सुद्धा आम्ही तात्काळ आम्ही सर्व नगरसेवक चर्चा करून जी काही मदत लागेल, कारण एक ऐतिहासिक वास्तू ही श्रीगोंदा शहरामध्ये आहे आणि नुसती वास्तू असून चालणार नाही, ती वास्तूचं जतन होणं अतिशय गरजेचं आहे. तर ते करण्यासाठी जी काही त्यांना मदत लागेल, त्यांच्या या ट्रेकर्सला जी काही मदत लागेल, संघटनेला मदत लागेल, ती आमच्या वतीने केली जाईल याची ग्वाही देतो. तर सगळ्यात महत्वाचं याला खूप टीडीएस प्रोसेस आहे. एकतर ज्यावेळेस याला आर्किओलॉजीमध्ये हे सगळ्या वास्तू जातात त्यावेळेस त्यांची नियमावली खूप कडक असते. म्हणजे त्यांचं म्हणणं असं असतं की याला आपल्याला नवीन जे काही टेक्नॉलॉजी आहे याचा वापर करायचा नाही, किंवा नवीन जे काही तंत्रज्ञानातनं जे काय म्हणा जे कन्स्ट्रक्शन मध्ये जे नवीन तंत्रज्ञान याचा वापर न करता त्याचं जतन झालं पाहिजे. पण दुर्दैव काय होतं की या सगळ्या प्रोसेसला खर्च खूप लागतो. म्हणजे आज दगडाची जी काही बुरुंज असेल हा परत जर उभा करायचा म्हणला तर त्या त्या दर्जाचे काम करणारे जे काही कारागीर आहेत ते उपलब्ध होत नाहीत. ते मिळाले तर त्यांना जो काही खर्च लागतो तो नॉर्मल कन्स्ट्रक्शनच्या काही पटीत असतो आणि मग तेवढं सरकारकडनं निधी उपलब्ध होत नाही. ह्या सगळ्यामध्ये ह्या अडचणी वाढतात. त्यामुळे आम्ही सुद्धा याची मांडणी वेळोवेळी केलेली आहे. आणि या आपलं जे भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे या सरकारमध्ये गड किल्ले हे संरक्षित करण्याच्या दृष्टिकोनातून सरकारने पाऊल उचललेलं आहे. आता गड किल्ल्यांवरतीच थांबून चालणार नाही, तर गड किल्ल्यांबरोबर हे ज्या काही वास्तू वेगवेगळ्या ठिकाणी आहेत राज्यभर अशांना सुद्धा त्याच्यामध्ये समावेश घेतला पाहिजे. या दृष्टिकोनातून मी पाठपुरावा करायचा प्रयत्न करणार आहे.
यावेळी Daksh Times 24 बोलताना शिवदुर्ग ट्रेकरचे अध्यक्ष राजेश इंगळे यांनी कार्यक्रमाची माहिती सविस्तर विशद केली. ते बोलताना म्हणाले, श्रीगोंदा तालुक्यातील ऐतिहासिक वारसा जपणं व पिढ्यानपिढ्या शौर्याची जाणीव निर्माण करणं हा आमचा उद्देश आहे.
श्रीगोंदा ही पानिपत वीरांची भूमी आहे. या भूमीतूनच पानिपतमध्ये गेलेले जे काही शूरवीर होते त्यांची ही भूमी आहे. म्हणून ह्या भूमीला तेवढंच महत्व आहे जेवढं महत्व पानिपतमध्ये आहे. म्हणून श्रीगोंद्याचा इतिहास पुढे आणायचं काम शिवदुर्ग ट्रेकर्स फाउंडेशन, शिवदुर्ग वारसा संवर्धन समिती आणि जानराव वाबळे प्रतिष्ठान करत आहे. तर यासाठी आत्ताच तालुक्याचे भाग्यविधाते आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी शब्द दिलेला आहे की श्रीगोंदा तालुक्यामध्ये असणारा जो काही पानिपत वीरांचा वारसा आहे तो वारसा जतन झाला पाहिजे आणि त्याचं स्मारकामध्ये रूपांतर झालं पाहिजे, ही एक आमची मागणी होती. त्याचं निवेदन आम्ही मागच्या एक 4 महिन्यापूर्वी आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना दिलेलं आहे.
त्याच्याच अनुषंगाने आम्ही एक सही पानिपत वीरांचा वारसा संवर्धनासाठी श्रीगोंद्यामध्ये सुरू केला आहे. आतापर्यंत 2000 नागरिकांनी त्याला पाठिंबा देऊन सहाय्य केलं आहे. आमचं एक मागणं आहे की श्रीगोंद्यामध्ये असणारा पानिपत वीरांचा वारसा संवर्धित झाला पाहिजे, स्मारकामध्ये रूपांतर झालं पाहिजे, एवढी एक मागणी आमची शासनाकडे आहे. आपल्या पानिपत वीरांची 265 पानिपत शौर्य दिवस आहे, तो पण आपण श्रीगोंद्यामध्ये या दिल्ली वेशीमध्ये पानिपत शौर्य वेशीमध्ये साजरा केला. कारण श्रीगोंद्यातील जनतेला कळलं पाहिजे की हा दिवस किती महत्वाचा आहे. आपल्या मागच्या पिढीतले आपलेच पूर्वज त्या पानिपतमध्ये होते हे कळलं पाहिजे आपल्या श्रीगोंद्यातील नागरिकांना. म्हणून आपण हा स्थानिक लेवलवरती हा कार्यक्रम दरवर्षी घेत असतो. की ती वेस आहे ती वेस जतन व्हावी, वाडा जतन व्हावा, बारवा जतन व्हाव्यात, हा एक उद्देश आमच्या या कार्यक्रमाचा आहे.
यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरील गारद आविष्कार इंगळे यांनी सादर केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मारुती वागसकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन दिगंबर भुजबळ यांनी मानले. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24 live साठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.